नमस्कार फ्रेंड्स, तर तुम्ही बघू शकता मस्त अशी खिचडी तयार होत आहे इथे. आणि ही बघा इथे मस्त खिचडी तयार झाली आहे आणि खूप छान झालेली खिचडी, अगदी छानच झालेली. आणि इथे आज होती माघी गणेश जयंती आणि त्यानिमित्ताने इथे प्रसाद व महाप्रसाद बनवला जातो दरवर्षी आमच्या इथे. तर त्यासाठी इथे शिरा बनवलेला आणि त्यानंतर खिचडी. तर पंचवीस किलो खिचडी कशी तयार केली बघा. ते बघा इथे तिघी पण चालू आहेत कामं यांची. ते इथे अगोदर मोठ्या टोपात तेल घालण्यात आलं, चार पॅकेट तेल घातलं आहे. त्यानंतर यात कढीपत्ता शंभर ग्राम, तेजपत्ता, त्यानंतर राई, मिरची शंभर ग्राम, दोन किलो कांदे सर्व घालण्यात आलं आहे. आणि नंतर अद्रक लसूण पेस्ट घातली आहे आणि छान ढवळत आहे. आता घातले टोमॅटो, टोमॅटो घातले दोन किलो बारीक चिरलेले टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर, अर्धी कोथिंबीर घातली इथे फोडणीत आणि अर्धी शेवटला घालणार आहे. आता इथे घालण्यात येत आहे काश्मीरी लाल मिर्च पावडर. तर पन्नास ग्रॅमपर्यंत काश्मीरी लाल मिर्च पावडर घालण्यात आली. तर तेलातच घालून घ्यायची, जेणेकरून करून कलर छान येतो खिचडीला. त्यानंतर इथे गरम मसाला पॅकेट पूर्ण एक पॅकेट जो मोठा बॉक्स मिळतो तो घातला आहे. त्यानंतर इथे घातली हळद, चार पाच चमचे हळद घालायची आहे. तर एकदम अप्रतिम खिचडी तयार झालेली ही खूप छान होते दरवर्षीच. दोन किलो मटर घातले आहेत, मटार. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ घालण्यात येत आहे. तर मीठ अगोदर थोडं घातलेलं आणि नंतर खिचडी अर्धी शिजल्यावर थोडं घात घालण्यात आलं आहे. त्यानंतर इथे दोन किलो फ्लावर, दोन किलो गाजर, सर्व भाज्या दोन दोन किलो घेतलेल्या आहे. पटॅटो दोन किलो घालण्यात आले. आणि इथे बघा स्मिथ जॉनचा जो पेरी पेरी मसाला आहे ते चार पॅकेट घालण्यात आले आहे. तुम्ही मॅगी मसाल्याऐवजी हा मसाला एकदा वापरून बघा आणि घालून बघा, खूप छान आहे.
आणि भाजी पूर्ण अशी ढवळत राहिली पाहिजे, नाहीतर खाली लागू शकते. आता मालवणी मसाला घातला आहे, तर हा घरगुती मालवणी मसाला आहे. तर खिचडी तयार हिने केली आहे, लता डफळे म्हणून आहे. तर हीच दरवर्षी इथे खिचडी बनवते, शिरा पण बनवते, खूप छान आहे, सुगरण आहे ती. आणि आमच्या इथे आमच्या गल्लीत काही प्रोग्राम असलं तर इथे घालण्यात आली आहे चार किलो डाळ, तुरीची डाळ दोन किलो, दोन किलो मुगाची डाळ. तर आमच्या इथे काही प्रोग्राम असलं, लग्न म्हणा, बारसा म्हणा, साखरपुडा म्हणा, काहीही असलं की तीच जेवण बनवते आणि खूप छान जेवण बनवते, मस्त चव असते, परफेक्ट मेजरमेंट. आणि इथे आहे बारा किलो तांदूळ. तर तांदूळ अगोदरच धुवून घेतलेले आणि आता ते थोडे थोडे घालून ढवळत आहे, भाजीत घातले आहेत ते. आणि थोडे थोडे करून ढवळत राहायचं आहे, कारण की खाली लागू शकतं. फ्लेम मीडियम ठेवायची आहे. थोडे थोडे तांदूळ घालून घालून पूर्ण खिचडी ढवळून घ्यायची आहे चांगल्यापैकी. तर आम्ही असिस्टंट म्हणून इथे काम करतो, पण सर्व तीच बनवते. खूप छान बनतं जेवण आणि खूप खरंच खूप चा चांगली चव असते जेवणाला. ते बघा, सर्व तांदूळ घालण्यात आले आहे. पूर्ण बारा किलो तांदूळ होते आणि त्यासाठी दोन दोन किलो सर्व भाज्या, फक्त डाळ चा चार किलो होती, तुरीची डाळ दोन किलो आणि दोन किलो मुगाची डाळ. तर सर्व साहित्य डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर आता इथे एवढ्या मोठ्या टोपात पाणी ठेवलं आहे गरम करायला, कारण की खिचडीत आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर पाणी गरम झालं आहे, आता पाणी उतरवून पुन्हा खिचडी ठेवण्यात येणार आहे, कारण की शेगडी एकच आहे त्यामुळे असं केलं आहे. आता इथे पाणी घालून ढवळत राहायचे आहे मध्ये मध्ये खिचडी, नाही तर खाली लागू शकते, त्यामुळे ढवळायचं आहे मीडियम फ्लेमवर. तर बघू शकता कलर पण छान आला आहे. परफेक्ट मेजरमेंट असली तर खूप छान चव येते. हे बघा, सगळं पाणी घातलं आहे यात.
आणि आता झाकण ठेवून इथे उकळी येऊ द्यायची आहे. तर उकळी आली आहे, पुन्हा ही ढवळण्यात येत आहे बघा. खालपर्यंत ढवळायची आहे चांगली, नाही तर खाली टोपाला लागू शकते, त्यामुळे खूप डिफिकल्ट असतं हे. हे बघा तयार झाली आहे. थोडी शिजायची बाकी होती, त्यामुळे यात पुन्हा थोडंसं पाणी टाकण्यात आलं. हे बघा, आणि मस्त अशी खिचडी तयार झाली आहे. तर हिने बनवले आहे, खरंच खूप सुगरण आहे ती आणि एक्सपर्ट आहे यात, खूप छान बनवते, दरवर्षी तीच बनवते. तर तयार आहे. तर कशी वाटली खिचडी नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. Thanks for Lata.